नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजले त्या. दिवस उगून चांगलं वर आलंय आणि सकाळ सकाळ चांगलं ऊन पडले. आंघोळी झाल्या त्या सगळ्यांच्या आता. आणि आता मुलांचं टी व्हीला कार्टून बघत बघत चहा दूध प्यायला चालू आहे. आणि आता इथं मी पण चहा प्यायला लागली. चहासोबत मी आता शंकरपाळी घेतली खायला. छान लागते चहामध्ये टाकून खायला, एकदा नक्की खाऊन बघा. चहा पिऊन झाला आणि आज आमच्या बाल्याला खायची ती धपाटी. बाल्याला लय आवडते ती आईच्या हातची धपाटी. त्यामुळे आता मी मिरच्या न्यायला आली आणि चकली पण संपली, त्यामुळं चकली पण करायची आज. थोड्याशा मिरच्या नेते, जास्त तिखट आहे त्या मिरच्याही, त्यामुळे थोड्याच तोडून घेते. मोठं बरंच घेतले ते मिरच्या. इथं आता चकलीचं पीठ घेतले. चकलीची भाजणी जरा वेगळी आईची, म्हणजे ह्यावेळेस वेगळी केली जरा. तांदूळ भाजून घेतलं तर, आणि आपण चिवड्यामध्ये जे डाळ टाकतो ते डाळ आणि तांदूळ भाजून भाजणी करून दळून आणलेलं आहे. तांदळाच्या निम्म डाळ घेतलेलं आहे, चाळून घेतले पीठ स्वच्छ. आता चकलीचं मळून घेते. त्याच्यामध्ये आता इथं जिरी, ओवा आणि लसूण टाकला आहे बारीक करून. आणि आता आपली ही चटणी म्हणजेच मिरची पावडर थोडीच टाकली, कारण मुलं खाते ती, जास्त तिखट असलं की खात नाही ती. आणि चकली मसाला. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ. आणि इथं तेलाचं मोहन करून घेतले ते टाकते. आता पहिल्यांदा हे सगळं आधी तेल पिठाला चांगलं मिसळून घ्यायचं आणि नंतर परत मग पाणी टाकून मळून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये मी वरून एक्स्ट्रा तीळ टाकलं नाही तर, कारण चकली मसाल्याच्या पॅकेटमध्येच भरपूर तीळ येतं.
अजून पीठ घे थोडं, पीठ अजून
होळते आता थोडंसं उलताने हलवून घेते चांगलं आणि पाणी टाकून मळून घेते पीठ. चकलीचं पीठ मळून झालं आणि परत मळताना ध्यानात आलं हळद टाकायची विसरली होती, परत टाकली हळद. आणि इकडं आई धपाट्याचं पीठ मळते. कढईत तेल ठेवले तापायला.
ये तो पकड़ में ही नहीं आ रहे हैं। हाँ? पकड़ना ही क्यों है, मारो इनको। वो लड़की तेरे लिए ठीक नहीं है।
चल
करो लाइजॉल तो जब काम लगे उसे कंट्रोल करो निकोटेक्स के साथ, क्योंकि ये लेबल नहीं हो।
मस्त तळली चकली. आता परत टाकले त्या तळायला अजून. आता मी करते आणि आई तळून घेते. तर आता इथं चकली करून झाली सगळी, धपाटी करून झाली ती सगळी आता. आणि गरम गरम आहे तोपर्यंतच खायला घेतली ती धपाटी धपाटी आणि दही या सगळ्यांनी खायला. दुपारची वेळ आहे, आमची जेवण झाली, एक एक झोप झाली. आणि आता हे तर आम्ही आईच्या मोबाईलवर सापाची गेम खेळतोय. पोरांना शिकवली, पोरं पण खेळते ती आणि मी, आम्ही तिघंजण खेळतोय. आता माझं खेळून झाले, आजूचं झाले, बाल्याचं चालू आहे आता. हे आवडली का तुम्हाला गेम? आवडली का नाही? छान आहे का नाही?
खाली खाली खाली. हा, एकच.
बाल्याचं किती स्कोर झालं? हा खाल्ला बाबा ॲपल.
उडी.
आणि गेम असा आहे की सापाला जेवढं सफरचंद खाऊ घालन तेवढा साप मोठा मोठा होत जातोय. दुपारची वेळ आहे आणि इकडं आबाळ आले भरपूर आणि पाऊस पण चालू आहे चांगला. सकाळपासून चांगलं कडक ऊन पडलं होतं आणि आता चांगला पाऊस यायला लागलाय.
आता दुपारी पाऊस यायला लागलाय तर बघा ना.
साडेपाच वाजले त्या आणि भरपूर आबाळ आले आता. आणि पोरांचं इकडं झोका खेळायला चालू आहे.
करते.
मी का काय नाही बसली निवांत.
वडापाव करते.
हा
वडापाव करते.
वडापाव खायचेत काय?
हा.
बर करू. हा तर आता मुलांना खायचे वड. बटाटा उकडून घेतला आणि बटाट्याला फोडणी दिली. आता ह्याचं छोटं छोटं गोळं करून घेते. सगळं वडं तयार करून घेते आता. आणि बेसन पिठामध्ये हळद आणि मीठ टाकून बेसन पीठ पण तयार करून घेतले. आता तेल ठेवले तापायला. चला आता तेल तापलं की वडं तळून घेते आता. तर आता इथं मस्तपैकी गरम गरम वडं करून झाले तर. आणि इकडं आईनं कणिक मळली चपात्या करायला. वडं खायला पाव काय नाही तर आता, कारण आता भैया धारा काढून गावात जाणार, तिथनं पाव येणार, तोपर्यंत परत झोपणार. तोपर्यंत आता आम्ही वडं चपात्यासोबतच खायचं नियोजन केलंय. आता चपात्या करायच्या गरम गरम आणि मग खायचं वडं. पोरांनी खाऊन बघितलं एक एक वडं नुसतं. हे कसं झाले तर वडं छान झालेत का? चपात्यासोबत खाणार का मग? अंधार पडलाय आता आणि असा गेला आजचा दिवस. आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.